सरकार विकास प्रकल्पांबाबत सकारात्मक आहे. कारगिल युद्धाच्या थीमवर आधारित बागेचे काम पूर्ण वेगाने सुरू आहे. ऑपरेशन सिंदूर संकल्पनेवर आधारित आणखी एक उद्यान छत्रपती संभाजीनगर शहरात उभारले जाईल, असं इतर मागासवर्गीय कल्याण मंत्री अतुल सावे यांनी कारगिल विजय दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना सांगितलंय.
मंत्री अतुल सावे हे कारगिल स्मृतिवन समितीच्या वतीनं गारखेड्याच्या कारगिल स्मृती उद्यानामध्ये माजी नगरसेवक पंकज भारसाकळे यांच्या पुढाकारानं कारगिल युद्धवीरांना मानवंदना अर्पण करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या देशभक्तीच्या वीरांचा शौर्य गौरव या कार्यक्रमात ते बोलत होते. प्रसंगी शहीद स्तंभाला मानवंदना अर्पण करण्यात आली आणि नंतर भारतीय सैन्याने दिलेल्या टी पंचावन्न रणगाड्याचे लोकार्पण मंत्री अतुल सावे यांनी केले. झालेल्या या सोहळ्यासाठी सुमारे बारा शाळांमधील दोन हजार चारशे विद्यार्थी, शिक्षक, माजी सैनिक, वीरमाता, वीरपत्नी तथा शहरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारगिल युद्धाच्या संकल्पनेवर आधारित हे महाराष्ट्रातील पहिलेच उद्यान आहे. मराठवाड्यातील सैनिकांच्या शौर्याचे दर्शन घडवणारी गॅलरी ही इथे पूर्णत्वाकडे जात आहे, अशी माहिती समितीच्या वतीनं यावेळी देण्यात आली. कारगिल स्मृतिवन समितीनं विविध युद्ध प्रसंगादरम्यान कायमचे अपंगत्व आलेल्या सैनिकांचा यावेळी सन्मान केला. या प्रकल्पासाठी सहा कोटी रुपयांचा निधी मिळवण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल कारगिल स्मृतिवन समितीने मंत्री अतुल सावे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. डम्पिंग ग्राउंडचं बागेमध्ये रूपांतर केल्याचा अभिमान असल्याचं यावेळी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी सांगितलं. उद्यान आपल्या सैनिकांच्या शौर्याचं वर्णन करेल, त्यामुळे भविष्यातील पिढ्यांसाठी भूतकाळातील आपल्या सैन्यांचे योगदान आणि बलिदान समजण्यास नक्की मदत होईल, असं कारगिल स्मृतिवन समितीचे प्रमुख पंकज भारसाकळे यांनी म्हटलंय.